ग्रामपंचायत कुऱ्हाडी येथील अर्धवट चौकशीत निष्पन्न 399600 रुपयांचा भ्रष्टाचार. सरपंच, सचिव यांना तात्काळ बडतर्फ करा. यशवंत ग्रामपंचायत कुऱ्हाडी येथील प्रलंबित भ्रष्टाचार प्रकरणावर अखेर तपास समितीचा अहवाल सादर झाला असून या अहवालात तत्कालीन ग्रामसेवक शिवानंद गौतम यांच्यावर तब्बल 3,99,600 रुपयांची वसुली आकारण्यात आली आहे. ग्राम सदस्य व तक्रारदार राजकुमार गौतम यांनी ग्रामपंचायत 15व्या वित्त आयोगाअंतर्गत करण्यात आलेल्या सर्व कामकाजाची चौकशी व्हावी अशी मागणी केली होती. त्यांच्या तक्रारीनंतर स्थापन झालेल्या तपास समितीने 2 महिन्याच्या चौकशीनंतर 16 ऑगस्ट रोजी अहवाल सुपूर्द केला. अहवालानुसार बाजार चौक ते स्मशानभूमी या रस्त्याचं बांधकाम कागदावर दाखवले असले तरी प्रत्यक्षात काम झाले नाही. गावातील हातपंपावर गड्डू बांधकामाचा खर्च दाखवले गेलो, परंतु प्रत्यक्षात कोणतंही काम झाले नाही. पाणी पुरवठ्यासाठी SARO plant उभारणीचं संपूर्ण बिल खर्च दाखवूनही आजतागायत प्लांट कार्यान्वित झालेला नाही. हायमास्ट दिवे खरेदी, नाली सफाई यासारख्या बांधकामाबाबतही ठोस पुरावे सापडले नाहीत. तपास अहवालात या गैरव्यवहारात तत्कालीन सरपंच यांची भूमिका संशयास्पद असल्याचं नमूद करण्यात आले. ग्रामनिधींच्या व्यवहारात सदस्यांनी माहिती न देता बाहेरील लोकांमार्फत निर्णय घेण्यात आल्याचा ठपका सचिव शिवानंद गौतम यांच्यावर ठेवण्यात आला आहे. ग्राम सदस्य राजकुमार गौतम यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की चौकशी अहवालात काही बाबींचा उल्लेखच नाही. अजून अधिक गंभीर भ्रष्टाचार बाहेर येऊ शकतो, तरी सुद्धा जे निष्पन्न झाले आहे त्यावरूनच शिवानंद गौतम यांची तात्काळ बडतर्फी व्हावी. याचबरोबर 27 ऑगस्ट रोजी आत्महत्या करण्याचा इशारा देत जर आरोपी सचिव व सरपंचावर बडतर्फीची कारवाई झाली नाही तर गावातील नागरिक व ग्रामसदस्य भ्रष्टाचार करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून त्यांना त्यांना पदच्युत करतील अशी चेतावणी दिली आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे ग्रामपंचायत प्रशासनावर संशय निर्माण झाला असून आता वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पुढील कारवाई होण्याची अपेक्षा ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत. CT India News साठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.